शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एकापाठी एक डब्ल्यू डी येत आहेत, परंतु ते अतिउत्तरेकडून असल्यामुळे मध्य भारतावरचा त्याचा प्रभाव कमी झाला आहे आणि सध्या बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात विशेष ॲक्टिव्हिटीज नसल्यामुळे किंवा कुठलीही सिस्टम सध्या कार्यरत होत नसल्यामुळे दक्षिण भारतात तरी पावसाची शक्यता नाही. जोपर्यंत दोन्हीकडे म्हणजे दक्षिण भारतात कमी दाब आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी अशी परिस्थिती निर्माण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या वेदर बुलेटिननुसार आता केवळ मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि पूर्वेकडील काही राज्यांमध्ये केवळ धुक्याचा प्रभाव राहिलेला आहे, पावसाचा प्रभाव नाही. डब्ल्यू डीचा प्रभाव सध्या कार्यरत नाही. तीच परिस्थिती पुढच्या अठ्ठेचाळीस तासात राहणार असून धुक्याचा प्रभाव देखील कमी झाला आहे, कारण उष्णतामान वाढू लागलं आहे. त्यामुळे केवळ पूर्व उत्तर प्रदेश आणि पूर्वेकडील एखाद दुसऱ्या राज्यांमध्ये आपल्याला धुके दिसू शकते. आपण दहा दिवसाचा जी एफ एस मॉडेलचा देखील अंदाज बघत असतो. पाच तारखेला आज महाराष्ट्रात किंवा भारतात कुठेही पावसाची शक्यता नाही. एक डब्ल्यू डी सहा तारखेला उत्तर भारताकडे सरकणार आहे. त्याचा प्रभाव सात तारखेला अतिउत्तरेकडे जम्मू काश्मीर, लेह लडाखमध्ये पडण्याची शक्यता आहे. त्याचा प्रभाव आठ तारखेला संपून जाईल. पुन्हा एक नवीन डब्ल्यू डी नऊ तारखेला उत्तर भारताच्या दिशेने सरकेल व तो दहा तारखेला पुन्हा अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेशच्या उत्तरेकडून सक्रिय होणार आहे. परंतु हा अतिउत्तरेकडून असल्यामुळे त्याचा भारतीय हवामानावर मर्यादित परिणाम होणार आहे. साधारणपणे दहा बारा तारखेला याचा प्रभाव राहील, त्यानंतर मात्र प्रभाव कमी होत जाणार आहे. दक्षिणेत श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाब पण तेरा चौदा तारखेला आहे, परंतु तो अतिदक्षिणेला असल्यामुळे केवळ श्रीलंकेत त्याचा परिणाम होईल, भारतीय कोणत्याही राज्यांवर त्याचा परिणाम होणार नाही. आपण जेव्हा थंडी संदर्भातला अंदाज मिनिमम टेम्परेचर बघतो तेव्हा चौदा अंश ते सोळा अंशच्या दरम्यान आणि काही ठिकाणी सोळा ते अठरा अंशाच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये तापमान वाढलेलं आहे. त्यामुळे सरासरीपेक्षा तापमान वाढत असल्यामुळे थंडीचा प्रभाव कमी झाला आहे. सकाळी आणि पहाटे चांगल्यापैकी थंडी आपल्याला जाणवू शकते. बघणार आहोत थंडी थोडी सहा तारखेला वाढण्याची शक्यता आहे.
विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्रात थंडी वाढू शकते. पूर्व विदर्भात थंडीचा प्रमाण आणखी वाढण्याची शक्यता आहे. मात्र कोकण, दक्ष पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा या ठिकाणी सध्या तरी थंडी वाढण्याचे काही लक्षणं नाही आहेत. अकरा तारखेनंतर थंडीचं प्रमाण अधिक कमी होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की केवळ उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर विदर्भ या भागात थोडी थंडी राहू शकते, अन्य भागामध्ये थंडीचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. आणि आपण डेडलाईन म्हणजे अंतिम थंडीचा प्रभाव जो आहे तो चौदा फेब्रुवारीपर्यंत राहतो असा आपला अभ्यास आहे आणि त्या अभ्यासानुसार आता चौदा तारखेनंतर मात्र थंडीचं प्रमाण हे भारतातलं कमी व्हायला सुरुवात होईल, खास करून दक्षिणेकडून. आणि आपण बघतो दक्षिणेत जवळपास वीस ते बावीस अंश सेल्सिअस तापमान आहे. आणि आपण जर समुद्राच्या किनारपट्टी भागात बघितलं तर मग गुजरात असेल किंवा अगदी कोकण असेल, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या सर्व भागामध्ये समुद्रकिनारी भागामध्ये आपल्याला तापमान हे वाढताना दिसतंय. सध्या आपण बघितलं तर उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकण्याच्या मार्गावर आहे या आठवड्यामध्ये आणि एक श्रीलंकेच्या दरम्यान छोटं कमी दाबाचं क्षेत्र आहे. हे श्रीलंकेच्या दरम्यान असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव अठरा फेब्रुवारीपर्यंत राहणार आहे. उत्तरेतील डब्ल्यू डी कमजोर होऊ शकतात आणि मार्चच्या सुरुवातीला म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकतं, ज्याचा परिणाम हा थोडा विदर्भाच्या दिशेने होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. ते फारसं प्रभावी नाही, परंतु मार्च हा काही अंशाने वातावरण बदलू शकतो दोन्ही समुद्रांमध्ये असा अंदाज आहे. त्यामुळे जर दोन्ही समुद्रात वातावरण मार्चपासून बदलू लागलं तर हवामानात बदल होतील. आपण दररोज हा अंदाज मुद्दाम दाखवतो, या अंदाजामध्ये सारखे बदल होत असतात आणि त्यामुळे आपण तो दररोज अंदाज दाखवायचा प्रयत्न करतो. मार्चमध्ये अवकाळी पावसाची शक्यता निर्माण होते. त्यानंतर एप्रिलमध्ये आता आत्ताच्या अंदाजानुसार गारपिटीची शक्यता आहे, डब्ल्यू डीचा मोठा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. आज आपण अंदाजात खूप बदल बघतो. वादळी परिस्थिती ही मेमध्ये आहे. बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला वादळं तयार होतील आणि ते किती प्रभावीपणे पुढे सरकतात यावर सर्व बाबी अवलंबून असतील. त्यामुळे अवकाळी पाऊस हा मेमध्ये असणार आहे. एस आय पी एस मॉडेलमध्ये विशेष हवामानात बदल नाही. या मॉडेलने एप्रिलमध्ये विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे. संपूर्ण भारतात अवकाळी पावसाचा अंदाज मेमध्ये देखील दिलेला आहे. एन एम एम ई मॉडेलचा विशेष अंदाजात बदल होत नाही. मेमध्ये मात्र त्यांनी अवकाळी पावसाचा अंदाज दिलेला आहे. E C M W F मॉडेलचा अंदाज आपण जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये पुढील पंधरा दिवसामध्ये कुठल्याही प्रकारच्या पावसाचा अंदाज नाही.
थोडं उत्तर प्रदेश, झारखंड या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. अति उत्तरेकडील राज्यांमध्ये बर्फवृष्टी होईल. बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र विकसित होईल, परंतु ते अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि श्रीलंकेच्या दरम्यान थोडाफार प्रभाव टाकेल आणि केरळ आणि तामिळनाडूच्या दक्षिणेला थोडा परिणाम होईल. महाराष्ट्रात किंवा भारतात इतर राज्यांमध्ये त्याचा परिणामाची शक्यता नाही. हाच अंदाज आपण जेव्हा जी एफ एस मॉडेलनुसार बघतो तेव्हा श्रीलंका आणि केरळ, तामिळनाडूमध्ये दक्षिणेतील कमी दाबाचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. अति उत्तरेकडील राज्यांमध्ये बर्फवृष्टी होणार आहे. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलने मात्र आपल्याला थोडं राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग, उत्तर प्रदेश या भागात थोडं मैदानी भागात वातावरण बदलण्याचा अंदाज मात्र या पंधरा दिवसात दिला आहे. परंतु आणि उत्तर भारतातही प्रभावी डब्ल्यू डींची शक्यता व्यक्त केली आहे. श्रीलंकेच्या दरम्यान तीव्र कमी दाबाची शक्यता व्यक्त केली आहे. बघूयात आपण काय वातावरणात बदल होतोय. फेब्रुवारीच्या एकोणीस तारखेपर्यंत आपण कितीही मॉडेल तपासले तरी आपल्याला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. अगदी मध्य भारतावर देखील पावसाचा अंदाज नाही. केवळ दिल्ली, पंजाब किंवा थोडं उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग, झारखंडमध्ये मैदानी भागात पाऊस होईल. बाकी ठिकाणी पावसाचा अंदाज कुठे नाही आहे. आपण इथे आयकॉन मॉडेलचाही अंदाज बघत असतो. आयकॉन मॉडेलने देखील कुठेही भारतामध्ये मैदानी भागात पावसाचा अंदाज पुढील काही दिवसात म्हणजे अकरा तारखेपर्यंत या मॉडेलचा अंदाज आहे तो दिलेला नाही आहे. महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीची मात्र शक्यता कायम ठेवण्यात आली आहे. आपण पाच तारखेलाही किरकोळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात बघतो. सहा तारखेलाही हलकी ढगाळ परिस्थिती आहे. आपण अगदी सात, आठ, नऊ तारखेला जरी बघितलं तर किरकोळ ढगाळ परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रात दिसते. थोडी ढगाळ परिस्थिती आपल्याला दहा तारखेपासून वाढण्याची शक्यता वाटते. अकरा तारखेला आपण बघतो की अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर किंवा उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे नाशिकसह थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते. मात्र पंधरा तारखेनंतर पुन्हा एकदा थोडं हवामानात बदल होणार आहे. म्हणजे पंधरा तारखेनंतर उत्तरेकडून वारे आल्यास थंडीचं प्रमाण थोडंफार वाढू शकतं असा अंदाज आहे. परंतु बाकी मॉडेलने मात्र दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण संपण्याची शक्यता व्यक्त केली आहे, कारण सतरा अठरा अंश सेल्सिअस तापमान हे तसं फार कमी आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.